हाय एव्हरीवन, तर आज आम्ही बनवतलो तवसा. तवसा नाही, काय बनवतलो? हा, तर आज आम्ही बनवतलो टोपातला. टोपातला म्हणजेच की धोंडस बोलतात एका किंवा कसकस पण बोलतात. तर त्या बनवतलो आम्ही तवशापासून. तर ह्या असा तवसा, जरा त्याचो शेप वाकडो तिकडो आहे, गावठी तवसा असा, काकडी असा. तर हे आई माझी भाजता तांदूळ, हे सुरई तांदूळ असत. हे बघा, हे भाजलेले तांदूळ असत, हे बघू शकता. तर असंच या व्हिडिओवर कंटिन्यू राहा. मी तुमका पुढे काय करूचा तो दाखवेनच. हा असा तवसा, तर तवसा आई किसून घेता आणि ह्या खोबरा असा, ह्या खोबऱ्यामध्ये हळद आणि जिरा घालून घेतलेला असा आणि त्या मिक्सरला लावलेला असा. ह्याच्यानंतर बघू काय करता. घातला तूप. तर चल मग आपण पुढे जाऊन बघूया व्हिडिओ. असा तवसा ह्या जा किसून ठेवलेला होता, त्याच्यामध्ये आई घालतली असा गूळ, कारण तवसा या शिजाक देऊक होया आपल्याक. तर ह्याच्यामध्ये घालतो गूळ. तर ह्याच्यामध्ये घालतली या गूळ आणि त्याच्यामध्ये घालतली असा खोबरा जा जिरा वगैरे घातलेला होता ता. आणि त्याच्यानंतर हे आपण शिजाक देऊचा असा. आणि हे शेंगदाणे हे पाण्यात घातले होते आणि पाण्यात घालून मग ते सोलून घेतले असत. ह्या सगळा आपल्या मस्तपैकी शिजूक देऊचा असा. त्या शिजून झाल्याच्या नंतर आपण आता साईडला रव सॉरी कणी भाजून घेतलो जी तांदळाची होती. त्यानंतर आपण ढवळून घेतलो. त्यानंतर आपण असा ढवळून घेतलो मस्तपैकी. त्याचो कलर तुमका दिसतच असा, पिवळू पिवळू झालेलो हा. तवसा आपल्याक ना पिकलेलाच होया, कारण पिकलेल्या तवशाचाच टोपातला चांगला होता, धोंडास किंवा कसकस चांगला होता. ह्या मस्तपैकी आपण ढवळून घ्यायचा. गॅस फास्ट करू काय, तर गॅस फास्ट करून घ्यायचो म्हणजे त्या लगेच शिजताला. आणि जरासा मीठ घालायचा म्हणजे अजून चव चांगली येतेली. तर त्याच्यामध्ये आपण वेलचीसुद्धा घालूया. वेलची घातली की अजून वास एकदम मस्त येतलो. आणि ती सुद्धा आपण ढवळून घ्यायची आणि ह्या मस्तपैकी शिजूक द्यायचा. तवसा शेंगदाणे जा काय आतमध्ये आणा तर शिजूक द्यायचा. गूळसुद्धा असा आतमध्ये, त्याचे गुट्टे असतात ते मोडा होय. आणि आता आपण ह्या फक्त ठेवतलो बनवून आणि सकाळी उघडून बघायचा तर आपला टोपातला तयार असताला.
वास एकदम मस्तच येता. कणी असा ती आपण आता तुपामध्ये भाजून घेतलो. ही सगळी अशी भाजून घेतलो आपण लालसर होईपर्यंत.
हम्म. भाजलेली आहे आता.
भाजलेली असतच आपले तांदूळ. आणि तांदूळ हे मिक्सराक लावले होते भाजून झाल्याच्या नंतर. तुपाचा मस्त वास येता, कारण हे गावठी तूप होता. तुम्ही तेल पण घालू शकता, तुपच हवं असं काय नाही, पण तुपात जरा अजून चांगला जातला टोपातला. मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचा. तर त्या साईडला आपला तवसा शिजतच असा, तुमका मी दाखवतोय. तवसा आपला शिजतच असा. आणि ही आपली कणी दे इकडे मी भाजते. तर ही कणी असा ही आपण भाजून घ्यायची असा. मी जरा आईला मदत करते म्हणजे लवकर होईल. ह्या भाजून झाल्याच्या नंतर ह्या जर तवसा असा शिजन झाल्याच्या नंतर तर आपण ह्याच्यामध्ये टाकतो.
शिजान
ह्याच्यामध्ये टाकून झाल्याच्या नंतर आपण रात्रभर ह्या ठेवचा असा, उघडून बघूचा नाही असा.
दुसऱ्या टोपात दुसऱ्या
ह्या टोपात ठेवला तरी चलता.
दुसऱ्या टोपात ठेवतो.
दुसऱ्या कशा
मग बदलूच लागता.
दुसऱ्या कशात पण पण कशात
हो, बदलूच असतो तो.
आई म्हणता की दुसऱ्या टोपात आपण ठेवतलो, ह्या टोपात ठेवायचा नाही. ह्याच्यात फक्त आपण जा तव फक्त जर तवसा असा तर शिजवून घेतलो आणि ह्याच्यात मिक्स करतलो.
शिजवून घेतो.
मिक्स करून झाल्याच्या नंतर आपण दुसऱ्या टोपात टाकतलो, कारण माका पण माहीत नाही असं. दुसऱ्या टोपात टाकतलो आणि सकाळी डायरेक्ट ता उघडून बघतलो आणि त्या घट्ट झालेला असतला आपला सकाळी. ह्या तवसा शिजलेला असा तुम्ही बघू शकता. आणि ते शेंगदाणे पण ते पण शिजलेले असतले. शेंगदा आता ह्या सगळ्या आपण कणीमध्ये घालायचा, ह्या टोपात घालूचा. तर ह्या आपण सगळ्या ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा.
ह्या बघा मस्त शिजलेला असा आपला तवसा. आणि आता आपण ह्या मस्तपैकी ह्या करून घ्यायचा. पाणी घालू काय? रवो जो आपलो कणो असा तो रव्यासारखोच दिसता, पण तो रवो नाही असा, तो तांदूळ हा तांदूळ मिक्सरला लावलेलो होतो. तर तो असं ढवळून घ्यायचो. त्या शिजता ना त्याच्यामुळे ते बुडबुडे असे बाहेर येतात, ते चटके बसतात हातावर आणि वास एकदम घमघमीत सुटलेलो असा. तुम्ही कमेंट्समध्ये माका सांगा की तुमका टोपातला आवडता काय, आणि तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा, तुमचा पण चांगलाच होईल. ह्या आता आपण शिजूक द्यायचा वीस मिनटं.
बघा
ताई मग ढवळूक सांगितल्यान, ते पाणी घालू काय काय,
नाही जरा खडखड लागता नाही शिजाक होईपर्यंत.
कारण लागताला ना काहीतरी. हा पण जर पाणी घाल म्हणतोय
ह्या काय घालचं गरम पाणी घालायचं.
ह्याच्यामध्ये आई गरम पाणी घालतली आता. ह्या साधाच पाणी असा गरम हा हा ह्या गरम पाणी असा.
गरम. हम्म.
अजून घालतलं काय पाणी?
नाही शिजतलं.
तर ह्या बघा ह्या मस्तपैकी आपण शिजून द्यायचं.
झाकण मारू आता.
झाकण मारून ठेवू या वीस मिनटं. मग आपलं ह्या शिजलेला असता, घड्याळाचं टायमिंग लावायचो आणि शिजत ठेवायचो.
किती झाली बघ घड्याळ.
वास मस्त येता. ठेवूया काय झाकण मारून?
हम्म.
तर आता मी झाकण मारून ठेवतो वीस मिनटं. घे झाकण मारून ठेवतो. तर मी आता वीस मिनटं झालेली असत, तर आता मी हा उघडून बघतोय. गॅस बंद केला. आता आपला झालेला असा बऱ्यापैकी. ढवळून बघू काय?
हम्म.
आता काढूचा, तर आपण काढूया. मी जवळून दाखवते तुमका. टोपाक आम्ही तूप लावून घेतलेला असा, मग ह्या आता त्या टोपात ओतूया. बघा मस्त गरम वाफ येत असा. तुम्ही हळदीची पानासुद्धा खालती घालू शकतात, नसती तरी चालतं, पण घातलात तर अजून चांगली लागतली. आमका गावाक नाही त्याच्यामुळे आम्ही घालूक नाही, पण हे बघा, सगळ्या ह्याच्यात घालून ठेवायचं आणि एकदम असा प्लेन करून घ्यायचा केकसारख्या. हे सगळं असं काढून घ्यायचं आणि डायरेक्ट झाकून ठेवायचं आणि डायरेक्ट तुम्ही सकाळी बघायचं ते का. तर हे बघा, हे असे गुटले असं ते मोडून घ्यायचे आणि असं प्लेन करून घ्यायचा, प्लेन करून घ्यायचा आणि झाकण मारून ठेवायचा आणि डायरेक्ट आपण सकाळी उघडून बघायचा. तर आपलं असा केकसारख्या झालेला असताना हे असं हातानं असं गरम असा, त्याच्यामुळे हातानं जरा आता प्लेन करून घ्यायचा आणि पुन्हा एकदा दहा मिनिट गॅसवरती ठेवचा असा. माका माहिती नव्हता, मी नाही बोलले, पण गॅसवरती ठेवचा असा. तर चमच्यानच कर ना, गरम असल्यामुळे हात भाजत असा.
हात भाजता.
हे बघा, केकसारखे आपल्या दिसतच असं, केकसारखे झालेला. ह्या पुन्हा आपल्या दहा मिनिट गॅसवर ठेवचा असा. आम्ही अर्ध्या तवशाचं केलेलं असं. तर मी गॅस पेटवून घेते.
झाला ना प्लेन बघ.
झाला झाला. तर गॅस पेटवून घ्यायचो. मी गॅसवर ठेवचा.
तो ठेवतो.
मग तव्याच्या खाली तर ठेवचं असं आपल्या. तर आधी तव ठेवचो हा, तव्याच्या तव्याच्या खाली ठेवचा हा.
तुमच्याकडे निखारे नाहीत आमच्याकडे. निखारे नाही ना.
हा निखारे तर चुलीवरती ठेवचा, चुलीवरच्या निखाऱ्यांवरती ठेवचा असता, पण तुम्ही तव्याच्या खाली ठेवला तरी चालता.
जड ठेवायचं.
जड ठेवायचा त्याच्यावरती काहीतरी, म्हणजे बाहेर हवा जाता नाही, एकदम असं पॅक राहावा कया, हवा जाता नाही त्याच्यावर, त्याच्यामुळे जड काहीतरी तुम्ही खलबत्तो पण ठेवू शकता किंवा दगड पण ठेवू शकता, म्हणजे असं जड रवा खोया.
म्हणजे हवा जायची नाही.
तर दहा मिनिट झालेली असत. तर आपण आता ह्या उघडायचं नाही, डायरेक्ट गॅस बंद करायचो आणि आपण आता डायरेक्ट सकाळी उघडायचा आणि बघायचं.
तर सकाळचे वाजलेले असत सात. तर आईन तिका सुरी घालून त्या साईडने जरा काढून घेतलेल्यान असा. तर आम्ही आता त्या डिशात घेऊन पलटी करतलो, म्हणजे त्या नीट येताला. तुम्ही बघू शकता ह्या केक सारख्या दिसत असा. आणि मग त्याची आम्ही असा मधून कट करून पीसेस करून घेतलो. किती मस्त दिसता, सेम केक सारखेच दिसता ना. जर तुमका माझा टोपातला आवडला असात तर माका तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करू विसरू नका. आणि तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि माका कमेंट्समध्ये सांगा तुमचा कसा झाला आता. Thank you so much. Bye bye.